सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी लव्ह स्टोरीचे पर्व नवे भाग 12 यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता मयुरीनेही 7 दिवसांसाठी 7 बायकांचा प्रस्ताव मांडणाऱ्या अर्जुनरावांना 7 झाडूंचा, तेही रोज एका झाडूने मार खाण्यासाठीचा प्रस्ताव समोर मांडला आणि कोपऱ्यातला झाडू उचलला. तसं अर्जुनरावांनी ओळखलं की आता त्यांची आणखीनच प्रतिष्ठा वाढणार आहे बायकोचा झाडून मार खाऊन, म्हणून ते बेडरूम लावून पळून गेले. आणि पाठीमागे मयुरी खूप हसायला लागली आणि म्हणाली, बदमाश कुठले, वयाची 40शी ओलांडली तरी फाजीलपणा काही जात नाही. मी कमी पडते का यांना सुखी ठेवण्यात, असा तिलाच प्रश्न पडला. आता यांना आल्यावर रात्री विचारते असं म्हणून ती किचनमध्ये गेली आणि अर्जुनराव तिथेही आले आणि म्हणाले, मयू आज काय करशील डब्यासाठी? आणि ती म्हणाली, डाळ कांदा बनवते, तुम्हाला आवडतो ना म्हणून. दुसरं काय हवंय का बोला, लगेच बनवते. आणि अर्जुनराव म्हणाले, तू रात्रीसुद्धा कांदा घालून पिठलं बनवलं होतंस ना, म्हणजे आता आठवडाभर कांदे पौर्णिमा आहे तर. ती हसली आणि म्हणाली, आता ही कसली पौर्णिमा? अर्जुनराव तिच्याच हातातला कांदा उंच फेकत त्याचा कॅच घेत म्हणाले, असते ग ही पौर्णिमा, तुला माहीत आहे ना जास्त कांदा खाल्ल्यावर काय असतं? ती आता हसली आणि म्हणाली, माहीत आहे काय असतं. मग तो तिला हळूच म्हणाला, मग सांग बरं काय असतं जास्त कांदा खाल्ल्यावर? ती आता नुसती हसायला लागली. अर्जुनरावांनी पुन्हा तिच्या कमरेत गुदगुल्या करायला सुरुवात केली आणि ती हसून म्हणाली, गप्प बसा ना अर्जुनराव, गुदगुल्या करू नका. तो म्हणाला, मग सांग ना जास्त कांदा खाल्ल्यावर काय होतं? आणि ती हसून लाजून म्हणाली, सेक्स पॉवर वाढते. आणि अर्जुनराव म्हणाले, मग आज तुला रात्र जागवायची आहे म्हणून तू मला कांदा खाऊ घालतेस का? आणि तूही कांदा खायचास, मग मला एकट्याला घालायचा नाही तर त्याचा काही उपयोग होईल ना? ती आता लाजली आणि म्हणाली, गप्प बसा बरं अर्जुनराव, तुम्ही जा तिकडे, तुम्हाला नाश्ता मिळेल. आणि तो म्हणाला, मयू नाश्त्यात सुद्धा कांदे पोहे आहेत ना? आता ती पुन्हा हसली आणि म्हणाली, हो कांदे पोहेच आहेत. आता मला कुठे माहीत होतं तुम्हाला चालणार नाहीत म्हणून. तो म्हणाला, मी कुठे म्हणाल चालणार नाही, संध्याकाळीच्या जेवणातसुद्धा कांद्याचाच काहीतरी मेनू असू दे आणि आतासुद्धा माझ्यासाठी कांद्याचा ज्यूसच बनव. तशी ती खूप हसली आणि म्हणाली, अर्जुनराव फॅक्टरीत जाणारच नाहीत, मग सरळ बेडरूममध्ये शिरतील कांदे पौर्णिमा साजरी करायला, हो ना?
आता तो खूप हसला आणि म्हणाला, चला चला शिरा आता बेडरूममध्ये आणि कांदे पौर्णिमा साजरी करू. पण इतक्यात सचिन आला आणि म्हणाला, काय झालं, कसली पौर्णिमा? अर्जुनराव म्हणाले, ये सचिन ये, तुला सुद्धा साजरी करायची आहे का ती पौर्णिमा? कांदे पौर्णिमा रे. सचिन आता थोडा चक्रावला आणि म्हणाला, आता ही कसली पौर्णिमा? मी शाकंभरी पौर्णिमा ऐकली आहे, माघी पौर्णिमा ऐकली आहे, गुरुपौर्णिमा, वटपौर्णिमा, नारळी पौर्णिमा हे सुद्धा ऐकले. आता ही नवीनच कांदे पौर्णिमा कुठून आली? आणि अर्जुनराव म्हणाले, असते रे ती एक पौर्णिमा, थांब तुला डिटेलमध्ये सांगतो. तसं मयुरीने अर्जुनवर डोळे मोठे केले आणि म्हणाली, गप्प बसा ना, आता सगळं सांगणार आहात का त्यांना? आणि अर्जुनराव म्हणाले, आता तो काही लहान आहे का त्याला न सांगायला, त्याला पण सगळं कळतं की. मयुरी म्हणाली, तरीही माझ्या देखत बोलायचं नाही, शांत राहा. आता सचिनला कळलं की नेहमीचाच काहीतरी वात्रटपणा सुरू असेल अर्जुनरावांचा बायकोंसोबत. आणि मग सचिन म्हणाला, अर्जुन तुला जे काही बोलायचे ना ते फॅक्टरीत जाताना बोला गाडीमध्ये. इतक्यात आशूसुद्धा आला. त्याचा आणि आसावरीचा नाश्ता अगोदरच झाला होता. मग लता म्हणाली, ताई आज डाळ कांदा बनवायचा आहे ना, मी बनवते, मी चिरते कांदे, तुम्ही नाश्ता द्या. आणि आशू म्हणाला, काकी काकी मी पण कांदा चिरतो, मला चिरू दे. मयुरी म्हणाली, नको आशू, तू बाजूला हो, चाकू कापेल हाताला तुझ्या. अर्जुनराव म्हणाले, अगं बायको त्याला घेऊ दे की कांद्याची ओळख करून, सगळ्या गोष्टी माहीत असलेल्या बऱ्या.
आणि सगळी कौशल्य मुलांना आली पाहिजेत. चिरणे, कापणे, तोडणे, धरणे, सोडणे, शिरणे, काढणे, घालणं सुद्धा जमलं पाहिजे बघ. तसं सचिन हळूहळू हसत होता आणि लता म्हणाली, भाऊजी आता कांद्याची काय ओळख करून घ्यायची हो? मयुरी पुन्हा त्याच्यावर डोळे मोठे करून दात ओठ खाऊन चिडून म्हणाली, काही नाही ग लता, तू घे कांदे चिरायला, यांचं नेहमीच सुरू आहे. आणि अर्जुनराव अळी मिळी गुपचिळी करत मनात म्हणाले, गप्प बसा अर्जुनराव, नाहीतर कांद्यानं वांदा व्हायचा आणि बायको तोच कांदा उचलून डोक्यात घालेल. मग मयुरी डायनिंग टेबलवर येऊन अर्जुनरावांच्या शेजारी बसणार इतक्यात अर्जुनरावांनी कोणालाच दिसणार नाही अशा प्रकारे तिच्या खुर्चीमध्ये हात ठेवला आणि ती बसायला गेली. तसा तिच्या बॅकला त्याच्या हाताच्या बोटांचा सेक्सी टच झाला. तशी ती फार हादरली. तिच्या पोटातच खड्डा पडला आणि तिने मोठे डोळे करून त्याच्याकडे पाहिलं. आणि अर्जुनराव मात्र काहीच न केल्यासारखे पुन्हा गुपचूप हाताची घडी घालून बसले. आणि मयुरीनं डोक्यावर हात मारून घेत म्हणाली, बाप रे, काय महाबिलिंदर माणूस आहे. आणि आशू हट्टाने कांदा चिरतच होता आणि अचानक तो पळत पळत आला आणि मयुरीच्या पायात पडला. आणि आता सगळ्यांना आश्चर्य वाटलं त्याची ती कृती पाहून.
बाळ किती गुणी आहे, आजपासून आईच्या पाया पडणार की काय, असं लता म्हणाली. आणि अर्जुनसुद्धा म्हणाला, शाब्बास आशू, बघ मयू, तू म्हणतेस की मुलांवर संस्कार नाहीत. अगं आपण काही सांगायची गरज नसते, मुलं सांगून करत नाहीत. त्याला जेव्हा समजलं आणि त्याचा तो पाया पडायला लागला की नाही, बघ बरं, बहुतेक त्याला शाळेतून सांगितलं असेल की रोज सकाळी आईच्या पाया पडायचं. आणि आता इतक्यात आशूने खालच्या खालीच मयुरीच्या साडीसोबत काहीतरी केलं आणि उठला आणि म्हणाला, तुम्हाला काय वाटलं बाबा, मी पाया पडत होतो का? अहो कांदा चिरून डोळ्याला पाणी आलं होतं, ते पुसत होतो. अरे देवा म्हणून सगळ्यांनी डोक्यावर हात मारून घेतला आणि खूप हसायला लागले. आणि सचिन तर खूप हसून आशूला जवळ घेऊन म्हणाला, मला तर कसला डाऊट नाही की ज्युनियर अर्जुनराव सिनियर अर्जुनरावांना लवकरच मिश्किलपणा, वात्रटपणा आणि फाजीलपणाच्या बाबतीत मागे टाकणार म्हणजे टाकणार. आणि अर्जुनराव फार अभिमानानं म्हणाले, मग शेवटी बछडा कोणाचा आहे? आणि मयुरी तोंड वाकडं करून म्हणाले, अर्जुनरावांचा. काय तो अभिमान लेकाचा. आणि अर्जुनराव म्हणाले, मग अभिमान तर असणारच ना, शेवटी तोच माझी सगळ्यात मोठी संपत्ती आहे. मग इतक्यात बेडरूममध्ये अर्जुनचा फोन वाजला. कोणी सांगायच्या आतच आशू पळत गेला. अर्जुन म्हणाला, कोणाचा फोन आहे रे? आता फोन होता चैतन्याचा. आणि आशू त्याचा नंबर घेऊन म्हणाला, 4 नंबरचे काका. आता अर्जुनने फोन घेतलाच नाही, कारण फोन घेतला की तासभर इथेच लांबण लागत बसते. मग आशूला शाळेत सोडून सचिन अर्जुन फॅक्टरीत निघाले. आणि सचिन म्हणाला, मग अर्जुनराव आज किती झाडू खाल्ले? अर्जुन म्हणाला, भाड्या एक पण नाही खाल्ला, बायको फक्त धमक्या देते. आणि आजची धमकी काय आहे माहीत आहे का? फास घेईल सवत आणली तर. सचिन हसून म्हणाला, अरे बापरे, वहिनी तर फारच सिरियस आहेत की. अर्जुनराव म्हणाले, हो ना, आणि तिला आणखीन सिरियस होण्यासाठी आगीत तेल ओतायला तुम्ही आहेतच की सगळे, पण तिला राहू दे सिरियस, ती सिरियस असली तरच मजा येते तिला चिडवायला. आणि इतक्यात पुन्हा चैतन्याचा फोन आला. सचिन म्हणाला, यार हा चैतन्य ना पूर्ण सगळी वाट लावणार बहुतेक प्लॅनची. सतत फोन करून चर्चा करून अख्ख्या जगाला कळणार आहे की आपण सगळे 40 नंतर काय करणार आहोत. अर्जुन म्हणाला, त्या गाढवाला खरंच कुठल्याच गोष्टीचा धीर नसतो, अगदी कुत्र्याचं शेपूट आहे, सारखं मागं मागं लागत असतं. मग सचिनने कॉल रिसीव्ह केला. चैतन्य बोलायला लागला, हे बघा सगळ्यांनी ऐका, मी रजेचं प्लॅनिंग केलं आहे माझ्या, त्यामुळे तुम्ही तुमचं प्लॅनिंग करून ठेवा. बायकांना काही सांगायचं ते तुमचं तुम्ही सांगा, माझं नाव सांगायचं नाही की चैतन्याचा बर्थडे आहे म्हणून आम्ही निघालोय वगैरे वगैरे, कळलं? आत्ताच सांगून ठेवतोय, मला लपडं नाही पाहिजे कुठलं.
अर्जुन म्हणाला, ए चैतन्य बिनशेवटाच्या माकडा, अरे एखादी बँक लुटण्याचा कट केल्यासारखा का बोलतोस? इतकी काय चोरी केल्यासारखं बोलतोस रे? जगाच्या वेगळं काही करणार नाही आपण. सचिन म्हणाला, अर्जुन चोरीच आहे ही, ती सुद्धा 40शीतली. तसं अर्जुन हसला आणि म्हणाला, ए यार, यावरून मला एका पिक्चरचं नाव आठवलं, अलीबाबाची गुहा आणि 40 चोर. तर तसं न म्हणता 40शीतले चोर असं म्हणायचं. तसे सगळे खूप हसायला लागले आणि अभि म्हणाला, अरे मी तर सगळ्यात जास्त एक्सायटेड आहे. अर्जुन म्हणाला, आता तू कशाला एक्सायटेड आहेस, तू तर पहिल्यापासूनच फुल चिंग असतोस की, आणि तुझ्या नशिबानं तुझी बायकोसुद्धा चांगली आहे रे बाबा, तुला सपोर्टच करते, असं राहुल म्हणाला. चैतन्य म्हणाला, हो ना, बर्थडेला मिताली चक्क अभिला खंबा गिफ्ट करते. आणि अभि हसून म्हणाला, येस I am lucky, त्या बाबतीत मी खूप नशीबवान आहे. मी दारू पितो म्हणून, सॉरी सॉरी, दारू पितो असं नाही म्हणायचं, ते खूप चीप वाटतं, तर ड्रिंक करतो म्हणून तिचे आईबाबा मितालीचा हात माझ्या हातात देत नव्हते ना, दुसरीकडे लग्न जमवत होते तिचं. पण तिला सगळं माहीत होतं, तरीही तिने माझ्यावर प्रेम केलं होतं. पण आता बर्थडे दिवशीच ती मला तिच्या आईबाबांदेखत रॉयल ब्रँड गिफ्ट करते आणि मी सुद्धा खूप शानदारपणे तिच्या आईबाबांदेखतच ती ओपन करतो. आणि माझ्याशी मितूचं लग्न न लावून देण्याचा त्यांचा निर्णय किती चुकीचा होता याची वारंवार आठवण होते त्यांना. तसा राहुल हसला आणि म्हणाला, अभ्या भाड्या, पण तुझ्यावर ज्याचे सगळ्यात जास्त उपकार आहेत त्याला विसरू नकोस. अर्जुननं हे तुझं लग्न जमवलं आहे माहीत आहे ना? त्याने किती आटापिटा करून मुंबईपर्यंत धागेदोरे शोधून आणले तुझ्या त्या सवत्याचे. अभि म्हणाला, यार अर्जुनला कोण विसरेल, माझ्यापेक्षाही मितू अर्जुनची सतत आठवण काढत असते. ती मला म्हणते तुझ्यात काही दम नाही, तू निघाला होता आत्महत्या करायला, अर्जुन भाऊजींनी धडा केला, सगळी खटाटोप केली आणि मग आपलं लग्न झालं. चैतन्य म्हणाला, मग तू काय म्हणतोस? आणि अभि म्हणाला, मी तिला म्हणतो की तुझ्या अर्जुनमुळेच आपला हनीमून चटईवर साजरा झाला, आठवतं ना? बाळानं काय केलं होतं काय माहीत, रोमॅन्स करून अंगातनं पाणी निघण्याऐवजी गादीतून पाणी काढलं होतं. तसे आता सगळे खूप मोठ्यानं हसायला लागले, कारण अभिच्या हनीमूनच्या रात्रीच्या सगळ्या आठवणी ताज्या झाल्या होत्या. कसले भारी दिवस होते ना ते, हे सगळ्यांना आठवलं. आणि राहुल म्हणाला, ए अभि, फक्त 50 रुपयात तुझ्या हनीमूनची वाट लावली रे, आणि सगळ्यात स्वस्त आणि सगळ्यात जास्त रॉयल वाट लागली होती तुझ्या हनीमूनची. अभि म्हणाला, हो यार, मितूने मला खूप मारला होता, पण इतकी राजकन्यासारखी नाजूक होती तरी झोपली बरं का माझ्यासोबत चटईवर. अर्जुन म्हणाला, अरे ती तुझ्यासोबत माळावर कुसळात सुद्धा झोपली असती, कारण पहिली रात्र होती ना ती. ती रात्र कशी असते की एकमेकांचा पिच्छा सोडू वाटत नाही.
आणि चैतन्य फार हसून म्हणाला, यार जर अभिला कुसळ्यात झोपवला असता तर अभि त्याच्या बायकोला टोचण्याऐवजी अभिलाच कुसळं टोचली असती आणि अभिचा ब्रेक डान्स सुरू झाला असता तिथेच. तसे पुन्हा सगळे रॉयल गँग मेंबर्स, नाही नाही आता यांना चाळीशीतले चोर असंच म्हणावं लागेल. तर हे सगळे चाळीशीतले चोर खूप मोठ्यानं हसायला लागले. आणि राहुल म्हणाला, पण काहीही म्हणा, आपल्या बायका अर्जुनला खूप मानतात. आमची कोमल तर फॅनच आहे अर्जुन जिजूची. ती सुद्धा असंच म्हणते की जिजूंनी मला समजावून सांगितलं म्हणून मी तुमच्याशी लग्न केलं. आणि सचिन म्हणाला, लतासुद्धा असंच म्हणते. आणि अर्जुन म्हणाला, भाड्यांनो तुमच्यापेक्षा तुमच्या बायका लाखपटीने चांगल्या आहेत. आणि मग चैतन्य म्हणाला, ए राहुलचा आठवतोय ना गुलाबी पेरू, कसा गुलाबी गुलाबी झाला होता आणि त्याला आपण रेड हँड नाही तर pink hand with whole body पकडला होता. भाड्याच्या केसापासून नखापर्यंत गुलाबी रंगात न्हावून निघाला होता. काय रे राहुल, तू कपडे काढले होतेस का? नाही म्हणजे सगळीकडे गुलाबी रंग लागला होता ना, म्हणून आपलं मी विचारलं. तसे सगळे पुन्हा हसले आणि राहुल म्हणाला, कुत्र्या बिन कपडे काढता कसा हनीमून करतात ते सांगतोस का मला जरा? आणि सचिन म्हणाला, पण चैतन्याची वाट लावण्यासाठी खाज खुजलीची पावडर टाकली होती आणि माझ्या वेळी चैतन्य लताची साडी घालून बसला होता आणि बेडखाली पापड ठेवले होते. हे सगळं त्यांना आठवत होतं. आणि सगळ्यात जास्त मज्जा कुणाच्या हनीमूनची वाट लावल्यावर आली होती तर ती म्हणजे अर्जुनरावांची. या रॉयल गँगनं तर गाणी वाजवून वाजवून त्यांच्या हनीमूनचा बँड वाजवला होता. आणि अर्जुनराव म्हणाले, पण प्रत्येकाला इतक्या अडचणी आल्या तरीही हनीमून करायचा कोणीच सोडला नाही, याला म्हणायचं चिकाटी. आणि सगळे खूप हसत होते. तशी बघता बघता फॅक्टरी आली सुद्धा. गप्पा मारण्यात, हसण्या खिदळण्यात कसा वेळ गेला आणि रस्ता कसा उरकला तेही कळलं नाही सचिन आणि अर्जुनला. आणि राहुलच म्हणाला, आता आमची सुद्धा इच्छा होते की पुन्हा एकदा ते सगळं अनुभवण्याची. अर्जुन म्हणाला, गप्प बसा भाड्यांनो, असलं काही म्हणू नका. आधीच माझ्या घरात वाद सुरू आहेत. आजच फास घ्यायची धमकी दिली आहे बायकोनं. त्यामुळे पुन्हा दुसरी लग्न लावून घ्यायची असतील तर तुमची तुम्ही लावा आणि तुमचं तुम्ही स्वतःचे स्वतःला घोडा लावून घ्या, मी मध्ये पडणार नाही. बरं मग चैतन्य तू सांग, मेघाकडून काय गिफ्ट घेशील? आणि चैतन्य म्हणाला, यार माझी बायको तर कंजूसपणाच्या बाबतीत माझ्यापेक्षा पुढची निघाली. तिने मला 40 वर्षाची 40 किस द्यायचं असं ठरवलं. त्याच्यात पुन्हा सगळे हसले आणि म्हणाले, वान नाही पण गुण लागला की तिला नवऱ्याचा. अभि म्हणाला, पण चैतन्य गाढवा, लग्न झालेल्या वर्षी आधी तू काय काशी केली होती ते सांग की. अर्जुन तुला आठवतंय ना लग्न झाल्यावर तेव्हा हा एकटाच जॉबला होता. मेघाचा बर्थडे आला आणि त्यानं तिला कंजूसपणा करत फक्त एक कॅडबरी दिली आणि तिच्या वया एवढे तिला किस दिले.
चैतन्य म्हणाला, हो ना यार, म्हणून आता ती सुद्धा दरवर्षी मला अशीच ठेंगा दाखवून चुना लावते, पण मी मात्र तिला दरवर्षी आता काहीतरी गिफ्ट देतो. आता परिस्थिती सुधारली आहे ना रे, तेव्हा खूप जबाबदाऱ्या होत्या, एकटा जॉबला होतो, पण आता वेल सेटल्ड आहे सगळं, तर आता तेच तेच द्यायची काय गरज आहे का? अर्जुन म्हणाला, माकडा, कुठल्याही महागड्या गिफ्टपेक्षा तिचा एकच किस लाख मोलाचा आहे. मग तुला काय कळणार आहे म्हणा. आणि नशीब समज की तुला 40 किस देणार आहे ती, 40 दांडक्याचे फटके तुझ्या पार्श्वभागावर नाही देत हे नशीब. आता थांब, तिला फोन करून तसंच सांगतो, तिच्या किसपेक्षा तिची दांडकी तुला चांगली पचतील. चैतन्य म्हणाला, नको अर्जुन, तू नको सांगू, ती खरंच तसं करेल. अर्जुन म्हणाला, का माझ्या घरात आग लावता आणि शेकत बसता तेव्हा खूपच गोड वाटतं ना? चैतन्य म्हणाला, चुकलो, पण तुझ्या घरात आग लागली तर तू विझवायला समर्थ आहेस, पण आमच्या घरातली आग विझणं होणार नाही. बरं, आता सगळेजण ठरलेल्या प्लॅननुसार रेडी राहा, कारण 2च दिवसांनी माझा बर्थडे आहे आणि आपण जाणार आहोत. राहुल म्हणाला, किती नादवलाय ना हा, जसा काही सिंगापूरलाच आपल्याला ट्रिपला घेऊन निघालाय, नेऊन नेऊन नेतोय कुठं तर हरणे बंदरावर. आणि चैतन्य म्हणाला, मग तू तुझ्या बर्थडेला सुद्धा तिथेच घेऊन गेला होतास की. आणि अभि म्हणाला, पण अर्जुन, हे फक्त बर्थडेला पार्टी करायचं खूप बोर होतं यार, खूप गॅप पडतोय. पार्टी कशी आठवड्याला 15 दिवसाला झाली पाहिजे, हो ना? आणि अर्जुन म्हणाला, थांबा, आता आपण सरळ चिठ्ठ्या टाकायच्या आणि ज्याच्या नावची चिठ्ठी निघेल त्यानं पार्टी द्यायची. कधी लोणावळा, कधी महाबळेश्वर, तर कधी माथेरानला. आणि चैतन्य म्हणाला, चालेल चालेल, ही बेस्ट आयडिया आहे. राहुल म्हणाला, बघ बरं का चैतन्य, तुझी चिठ्ठी आली तर तू नाही म्हणायचं नाही परत. चैतन्य म्हणाला, नाही म्हणणार रे, तू भी क्या याद रखेगा. आणि कुठं सारखी सारखी माझी चिठ्ठी निघणार आहे, त्यामुळे मी तयार आहे. मग आता रॉयल गँग मेंबर्सचं ठरलं की सतत अशी बाहेर पार्टी करायची एकत्र. मग शेवटी फोन ठेवला. दिवसभर फॅक्टरी करून स्वारी संध्याकाळी घरी निघाली तर बायको हाताला बँडेज बांधून बसली होती. अर्जुन म्हणाला, काय झालं मयू, आज काय करून घेतलंस? ती रडक्या सुरात म्हणाली, अहो सुरी नवीन होती ना, म्हणून थोडी हातावर आली आणि कापली. अर्जुन म्हणाला, अशी कशी कापली, तुझं लक्ष कुठं असतं गं? असं म्हणून त्यानं तिचा हात हातात घेतला. तशी ती वेदनेनं विव्हळली आणि म्हणाली, अहो हळू पकडा ना, हात खूप दुखतोय. अर्जुनराव म्हणाले, जीभ किती चुरचूर करते ग तुझी मला बोलताना, आणि एवढ्याचं कापलंय तर सहन होत नाही का? ती गाल फुगवून म्हणाली, अहो नवीन आहे ना ती सुरी, अजून हाताखाली रुळली नाही ती. आणि अर्जुनराव म्हणाले, हो ना, नवीन सुरी, नवी चप्पल, नवीन बायको, सगळं नवीन नवीन असतं तेव्हा कुरकुर करतं.
लवकर हाताखाली रुळतच नाही. आता तुझंच बघ ना, तुलासुद्धा माझ्या अंगाखाली रुळायला वेळ लागला की. तशी ती खूप हसली आणि तिने त्याला लटक्या रागातच फटका दिला. आणि अर्जुनरावांनी तिच्या हातावर किस केला आणि म्हणाले, मग आज गांधी पौर्णिमा कॅन्सल करायची का? आणि ती म्हणाली, नाही, कॅन्सल नाही करायची, साजरी करायची. असं म्हणून ती त्याच्या मिठीत शिरली आणि तिच्या सगळ्या वेदना पळून गेल्या.